संजय सुरेंद्र ठाणे ही चालू आहे.
आज मैदान झालेलं आहे, मिनी खासबाग म्हणून या तुमच्या गावच्या मैदानाला ओळखलं जात आहे. तसं बघायला झालं तर अनेक वर्षाचा ऐतिहासिक वारसा आहे कुस्ती क्षेत्रामध्ये तुमच्या गावचा. तर एकंदरीत काय सांगाल, किती वर्षापासून ही परंपरा तुमच्या गावची आहे?
नमस्कार. आज महालक्ष्मी यात्रेचा शेवटचा दिवस, या निमित्तानं यात्रा कमिटीच्या वतीनं कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी जी कुस्ती स्पर्धा घेण्यात आली आणि हे जे मैदान आहे हे राजर्षी शाहूजी महाराज यांच्या मर्जीतले जे पैलवान होते शिवाप्पा बेरड यांच्या एका कुस्तीच्या प्रित्यर्थ राजाने हे मैदान बांधून दिलेलं होतं आणि एक ऐतिहासिक असा खूप मोठा वारसा राजर्षी शाहूजी महाराजांच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी पट्टणकुडीला मिळालेला आहे आणि आम्हाला पट्टणकुडीवासियांना, ग्रामस्थ या नात्यानं आम्हाला याचा अभिमान आहे.
म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी बांधून दिलेलं मैदान.
हां, राजर्षी शाहूजी महाराजांनी हे मैदान बांधून दिलेलं होतं आणि हे मैदान ज्यावेळेला बांधण्याची सुरुवात झाली त्यावेळेला या ठिकाणी राजर्षी शाहूजी महाराज या ठिकाणी आलेले होते.
आता हे आजचं जे मैदान झालं हे कितवं वर्ष होतं गाव?
प्रत्येक वर्षी या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलं जातं, कुस्ती स्पर्धेचं. जवळजवळ एकशे पंचवीस वर्ष झालेले आहेत या कुस्ती स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं जातं.
अशोक लेलँड गाडी काढून घ्या. पोलीस डिपार्टमेंटची आपल्याला विनंती आहे. मुल्ला गौराई यांनी पुरस्कृत केलेली आहे. मल्लू गौराई, ऋषी हिरगुडे आणि सचिन शिरगाव ही कुस्ती श्री बाळू फोणेकर.
तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव कुस्ती मैदानाला आलो आपण आणि बऱ्याचशा कर्नाटकाच्या कुस्ती मैदानाला जात असतो आपण. आणि आपल्या समवेत आज जे की निप्पाणी कुस्ती मैदानची क कुस्ती कमिटी आहे, पाच तारखेला त्यांचं गावचं कुस्ती मैदान आहे. थोडं त्यांच्याकडनंच जाणून घेऊया काय त्या कुस्ती मैदानचा ऐतिहासिक वारसा आहे. आपल्यासोबत मान्यवर आहेत जे की वस्ताद मंडळी, जुने पहलवान मंडळी आहेत, तेच सांगतील. तरीच पाच तारखेला तुमचं मैदान आहे, त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे, किती वर्ष झालं तुम्ही हे कुस्ती मैदान घेताय?
श्री संत बाबा महाराज चव्हाण प्रस्थापित श्री महानावलिया श्री महानावलिया हजरत पिरानपीर दस्तगीर साहेब यांच्या उर्सानिमित्त आमची दर्गा तालीम देखील आहे दर्ग्यामध्ये.
बर बर
म्हणजे गेली जवळजवळ एक ह्याला परंपरा तीनशे वर्षाची आहे. त्यानिमित्त हे मैदान होत असते आणि आमच्या तालमीचे वस्ताद म्हणजे आमच्या ता दर्गा तालमीत घडलेले ज्यांनी एकेकाळी कुस्ती मैदान गाजवलेले आहेत, हे सुभाष काका पैलवान, राजू पैलवान असतील, हे आदमभाई असतील, असे सगळ्यांना घेऊन आम्ही आमचं दर्गा तालीम मंडळ आहे आणि याला जवळजवळ तीनशे वर्षाची परंपरा आहे.
पाच ऑक्टोबर कुस्ती असणार आहे पाच ऑक्टोबरला
पाच ऑक्टोबरला कुस्ती मैदान आहे आपलं.
नक्कीच. आणि आपल्यासोबत वस्ताद पण आहेत, ते पण सांगतील आपल्याला. बोला की वस्ताद.
आमच्या निपाणी मैदानाला भाट वस्ताद म्हणून आमचे मोठे गुरु, त्यांनी कोल्हा कोल्हापूरच्या बरेच मोठे मोठे रामा माने वगैरे पैलवाने हे स सगळे पूर्ण वस आत्ता जे सगळे वस्ताद आहेत हे निपाणीत येऊन बरेच कुस्त्या करून गेलेले आहेत. तीच परंपरा आम्ही आता चालवतो आहे आणि पाच तारखेला मैदान होणार आहे. त्याच्या अजून कुस्त्या आम्ही घेतलेल्या नाहीत, तरी पण आता आम्ही हे कुस्त्या थोड्या ठरवायच्यासाठी जिथं आलो आहे आणि ते नियोजन आम्ही आता करतो आहे.
नियोजन चालू आहे.
वस्ताद, आता कर्नाटकाच्या पहलवानाबद्दल आपल्याला एवढं माहीत नाही, परंतु महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा बरेचसे पहलवान आपण मुलाखत घेत असतो. मला कर्नाटकातील बऱ्याचशा पहलवानांची माहिती घ्यायची आहे नक्कीच, पण तुमच्या तिघाबद्दल मी या ठिकाणी ऐकलो की तुम्ही त्यावेळेसचे म्हणजे टॉपचे चांगले पहलवान जोडीतले. तर आता मला तुमचं पूर्ण नाव सांगा आणि तुमचे कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या त्याबद्दल सांगा.
माझं नाव सुभाष कांबळे आणि जास्त करून माझ्या कुस्त्या कोल्हापूर, सांगली, इचलकरंजी, मिरज ह्या भागातच झाल्या. रेंदाळ म्हणून एक गाव आहे, तिथल्या जवळजवळ एका तालमीतल्या लागोपाठाच्या सहा सात कुस्त्या झाल्या. सांगलीच्या दिलीप गायकवाडवर कुस्ती झाली. व सर्जेराव पाटील म्हणून ह्याचे मोठे पैलवान मोतीबागचे होते, त्याच्याबरोबर झाली. अशा बऱ्याच कुस्त्या माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्याच पैलवानांच्याबरोबर झाल्या.
आता या ठिकाणी पण वस्ताद आहे जुने, त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया. थोडं समोर या. तर वस्ताद, तुमच्या कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या आणि तुम्ही कोणत्या तालमीत सराव करत होताय?
मी लहानपणापासून दर्गा तालमीतच खेळत होतो. वयाच्या नवव्या वर्षापासून खेळत होतो मी. आणि ज्या टायमाला एकोणीसशे त्र्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशीला खासबागमध्ये स्पोर्ट्समध्ये अठ्ठेचाळीस किलो वजन गटात मी खेळलो. तिथनं नंबर काढला, तिथनं बीड जिल्ह्याला खेळलो, तिथं माझी फायनलला गेलेली.
बर,
तिथून जे आलं तर मी लहानपणापासून ती जी आवड होती ती त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत खेळले. त्याच्यानंतर मी सोडले.
आता त्यावेळेस तुमचे एक दोन तीन नंबरच्या ह्याच्यात कुस्त्या होत्या काय वरच असतील कुस्त्या?
हां, वर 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 चार पाच त्या टायमाला तीन दोन एक नंबरला असं कुठं झालं नाही. ती एक झाली ती एकोणीसशे ब्याण्णवला उर्सानिमित्त झाली ती, दत्तकोले नाटककार प्रभा टाकीस इथं झाली ती, त्याच्यानंतर झालं नाही.
वस्ताद, तुमच्या कुस्त्या कोणाकोणासोबत झाल्या त्यावेळेसचे पहलवान कोण कोण?
त्यावेळा ते आपलं बघा भिरडीचे म्हणून होते ते सदलग्याला एक नंबरला कुस्ती होती माझी आणि दुसरी कुस्ती होती ती अक्कोळच्या बागडेबरोबर होती. असं त्या सदलगा, गळदगा, शिरगाव ह्या भागात माझ्या कुस्त्या सगळ्या चांगल्या झालेल्या आहेत. पॉईंटमध्ये मी पाई पाचपर्यंत गेलो, त्याच्यानंतर माझं पॉईंट पुढे गेलं नाही. माझे वस्ताद आहेत मनोहर यादव.
अ, वस्ताद आहेत यासोबत. अ, नक्कीच वस्ताद, आता कर्नाटकची कुस्ती आणि महाराष्ट्राच्या कुस्ती, महाराष्ट्रामध्ये भरपूर असे पहलवान आहेत. आता इकडे जर बघायला गेलं तर मोजकच पहलवान आहेत, परंतु कुस्तीचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. परंतु म्हणावं तेवढं पहलवान या भागात नाही. कार कार्तिक काटे किंवा काही मोजकेच पहलवान आहेत, मोजकेच बोटावर मोजण्यापुरतं. पण महाराष्ट्रामध्ये अनेक पहलवान आहेत, इकडे कुस्ती शौकीन आहेत. आता हे ऐतिहासिक मैदान आहेत, भरपूर मैदान आहेत, परंतु कर्नाटकामध्ये ही अवस्था का झाली की पहलवानच नाहीत शिल्लक?
हां, कुस्तीसाठी खर्च भरपूर आला आता आणि श्रीमंताची मुलं कोण पैलवान होत नाहीत. हां, लहान मुलांना प्रोत्साहनपर कोणतरी भेटला ना तर चांगलं होतं कुस्ती. छोटी छोटी मुलं पुढं जातात नाही, त्यांचा खर्च परवडत नाही पुढं, मग त्यांना सोडून देतात. शेती काम आपलं काय करत बसते झालं.
खर्चाच्या बाबतीत जरा कमी आले आहेत.
नाही, आता वस्ताद या भागात बरेचसे फिरतोय, पब्लिक एवढं आहे की महाराष्ट्रात सुद्धा एवढं पब्लिक येत नाही, एवढं पब्लिक कर्नाटकामध्ये येते.
येत आहे,
बऱ्याचदा ब- मी तुम्हाला सांगतो बरेचसे कर्नाटकमध्ये आपलं एवढं पब्लिक असते की प्रचंड. आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र केसरीची कशी स्पर्धा असते तेवढी प्रचंड गर्दी असते इकडे या भागामध्ये, पण पैलवान बाहेर ना आणावं लागतं.
बरोबर आहे. बाहेर आणावं लागते म्हणजे कसं आहे, नेमकं मोजकीच तेवढी खेळतात तेवढ्यापुरतंच आणि त्याच्यानंतर सोडून टाकतात. त्याच्यामुळं आम्हाला प्रॉब्लेम येते बाहेरचं मैदान आणायसाठी.
पुढचा खर्चच परवडत नाही हो.
नक्कीच, आणि कर्नाटकामध्ये कुस्ती वाढली पाहिजे या उद्देशाने या स्थानिक लोकांनी थोडं पुढाकार घेऊन कर्नाटकामध्ये पहलवान कसे घडतील यासाठी प्रयत्न केला पाहिजे. धन्यवाद.